सर्टिफिकेट नाही तर मत नाही हा एक इशारा आणि हा नारा घेऊन आम्ही आलो तर सरकार घाबरेल बहिष्कारांना घाबरणार नाही तुम्ही जे म्हणताय की सर्टिफिकेट नाही तर मतदान नाही याचा अर्थ तुम्ही मत तुमचा असा होत नाही का आणि दुसरं ज्या संविधानाला तुम्ही मानता त्याचाही अपमान होत नाही कसा बार्गे करता बार्गेनिंग कर <coughs> त्या संविधानामध्ये जी अनुसूची त्या अनुसूचीमध्ये सत्ते सत्तेचाळीस जमाती या एसटी आरक्षण वर्ग प्रवर्गामध्ये आहेत आणि त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत म्हणजे संविधानाचा अपमान सरकार करत संविधानाची पायमली सरकार करत संविधानाने आम्हाला दिलंय कोण आहे छत्तीस नंबरला मी सरकार तेच म्हणतोय सरकारनं मत घेतलंय सरकार सरकार पाडू पण तुम्ही जर सरकारला लालच देत असाल की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिलं तर मतदान सर्टिफिकेट नाही दिलं तर तुम्ही मतदान करणार नाहीत का त्याचा क्लिअर अर्थ आहे तसंच का त्याचं कारण मतदान करणार नाहीत कारण सांगतो दोन हजार चौदा ला मध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते ते काय म्हणाले होते की तुम्हाला उत्तर देतो तुम्ही की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा वापर मतापुरता केला तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो त्याच्याच एक चार सहा महिने अगोदर देशाचे पंतप्रधान आताचे नरेंद्र मोदी पंढरपूरला आले होते खांद्यावर घोंगडं घेऊन हातात ढोल वाजवून म्हणाले होते धनगर आपको शरद पवारने वादा किया किया था था सोनिया गांधीने वादा किया था की कि नाही किया, कि किया था इन लोगों ने आपका यूज किया वोटिंग लिया और आपको धोका दिया त्याच्या अगोदर अटलबिहारी वाजपेयीजी पंढरपूरला आले त्यांनी सुद्धा खांद्यावर घोंगडं घेतलं ढोल वाजवला आणि हेच वाक्य बोलले होते म्हणजे आम्हाला आरक्षणाची लालूच देऊन आमच्याकडनं मतं घेतले हे फसवलं कोणत त्यांनी म्हणून आमचं त्यांना सांगणे की आम्ही तुम्हाला मत दिले तुमच्या फसव्या चक्र आम्ही पहिल्या वेळेस फसलो हे सगळं मान्य फसणार नाही तुमचं मान्य आहे माझं सरळ सरळ मला कळत नाही म्हणून मी सरळ प्रश्न करतो जर सर्टिफिकेट नाही दिलं तुम्हाला धन्यवाद मतदान आम्ही भाजपला करणार नाही प्रश्न तो आहे की भाजपला करणार मतदानाचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येक व्यक्तीने केलंच पाहिजे मग तो नोटाला का करत नाही ते म्हणत नाही भाजपला करायचं नाही म्हणजे तुम्ही काँग्रेसला करा कर, का राष्ट्रवादीला करा असं नाही आमचे सगळेच दुश्मन आहेत त्या ठिकाणी नोटाला का होत नाही पण मतदान केलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनं मतदान प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे कारण लोकशाहीचा लोकशाहीला मजबूत करण्यासाठी निवडणूक हे फार महत्वाचा उत्तर मिळालं तुमचं ओके पुढे